भाजपा kankavli तालुका उपाध्यक्ष सोनू सावंत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने वरवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात साजरा करण्यात आला. सोनू सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 175 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. आमदार नितेश राणे, आमदार निलेश राणे यांनी मोबाईलद्वारे सोनू सावंत यांचे वाढदिवस अभिष्टचिंतन करताना सोनू, तुझ्या राजकीय महत्वाकांक्षा लवकरच नक्की पूर्ण होतील अशा शब्दांमध्ये सदिच्छा दिल्या. सोनू सावंत यांना वाढदिवसाच्या सदिच्छा देण्यासाठी सोनूप्रेमी कार्यकर्त्यांची मोठी रीघ लागली होती. वाढदिवसानिमित्त महिलांसाठी आयोजित हळदीकुंकू समारंभामुळे महिला वर्ग खुश झाला होता.
त्याची ओळख आहे ते सोनू सावंत यांचा वाढदिवस. सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या उपक्रमासाठी व्यासपीठावरती माझे बरेच सहकारी मित्र उपस्थित आहेत. ते सर्वजण तसंच उपस्थित सर्वच माता भगिनी, तरुण मित्र आणि माझ्या सर्व पत्रकार मित्र. खरं तर सर्वच वक्त्यांनी जसा सोनू सावंत आहे तसंच त्याचं वर्णन आपल्या मनोगतात केलं आहे. सातत्यपूर्ण सेवाभावी वृत्तीने सातत्याने काम समाजात करणं हे तसं कठीण काम आहे, पण मागील 13-14 वर्ष रक्तदान शिबिर असेल, शालेय उपक्रम असतील, क्रीडा स्पर्धा असतील किंवा अशा प्रकारच्या समाजसेवेमध्ये अगदी हिरिरीने भाग घेऊन सोनू सावंत हे व्यक्तिमत्व मागील 10 वर्षामध्ये सर्वांच्या हृदयात स्थान करत आहे. खरं तर सोनू सावंत हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. दोस्तीच्या दुनियेतला म्हणजे दोस्तीतला दुनियेतला राजा माणूस असं त्याचं वर्णन करावं लागेल. बऱ्याच जणांनी त्यांना पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. खरं तर त्यांचं राजकीय भवितव्य फार उज्ज्वल आहे. कुठल्याही पदापासून वंचित राहणार नाही ही त्यांच्या कामाची पोचपावती आहे खरं तर. आणि तुमच्यासारखे सर्वच खरं तर सर्वसामान्य लोक, ग्रामस्थ ज्यावेळी एखाद्या व्यक्तीच्या मागे उभे राहतात तीच खरी ताकद त्या ह्या वाढदिवसाला आपल्याला दिसते की त्याला पुढील आयुष्यात काम करण्यासाठी जी ऊर्जा लागते ही ऊर्जा आपण सर्वजण देत असतो आणि ती मी खरंच पाहतोय. मला आनंद होतोय की असा एका व्यक्तीच्या मागे आपण त्यांना चांगलं काम करण्यासाठी ऊर्जा देण्यासाठी सर्वजण एकत्र जमलो आहे. मी मनापासून सोनू सावंत, तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या भावी उज्ज्वल कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. खरं तर पद असो नाही तर नसो, काम करत राहणं, आमदार साहेबांच्या विश्वासाला कुठल्याही पद्धतीने तडा जाऊ न देणं हेच आतापर्यंत त्यांनी सिद्ध केलं आहे. त्यामुळे पद मागण्याची गरज येणार नाही एवढं मात्र निश्चित मी या ठिकाणी या दिवशी तुम्हाला सांगतो. सर्व त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला सुंदर निरोगी आयुष्य लाभो ही मनोकामना या निमित्ताने मी माझ्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्ही आम्हाला सर्वांनाच बोलवलात त्याबद्दल मनापासून मी तुमच्या सर्वांचेच मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने या व्यासपीठावर सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व गावातील ग्रामस्थ, खरोखरच सोनू सावंतचा वाढदिवस म्हणजे अनेक उपक्रमांनी भरलेला असा वाढदिवस, शैक्षणिक असेल, आरोग्य विषय असेल, अशा प्रकारे कार्यक्रम घेऊन प्रत्येक वर्षी वाढदिवस साजरा केला जातो. मी एकच सांगेन की आपण हे जसं सोनूने सांगितलं की 30-40 जणांपासून सुरुवात झाली रक्तदान शिबिराची, ती आज जवळजवळ 150 ते 200 पर्यंत गेली. खरोखरच जे जे रक्तदाते आहेत त्यांना मी सांगेन की आपण हे रक्तदान करतो, आपण हे रक्त देतो, यानंतर जे रक्तदान दिल्यानंतर जी कार्ड सोनूकडे असतात किंवा आपल्याकडे असतील सर्वांकडे, की ज्यावेळी एखाद्या माणसाला रक्त लागतं तर आम्ही असं खूप वेळा अनुभव घेतलेला आहे की आम्ही पण रक्तदान शिबिर घेतो तळ्यात, आमची कार्ड संपली की आम्हाला कणकवलीत कुठलाही पेशंट कणकवली असो उरत असो की आम्हाला आठवतो आमचा सोनू, आणि सोनूला फक्त फोन केला की आमचा पेशंट कुठेही असू दे त्या ठिकाणी जाऊन रक्तदान ते आपण केला ते कार्ड पोहोचवण्याचं काम सोनू करतो. म्हणजे आपल्या घरी घरी पाठव किंवा मी इथे आहे तिकडे आहे असं कुठलंही कारण सोनूच्या तोंडी नसतं. म्हणजे आपण जेव्हा रक्तदान करतो तेव्हा आपली जबाबदारी संपली, पण त्यानंतर ते वर्षभर ती कार्ड असतात, ती कार्ड सोनू मार्फत आपल्या सर्वांना त्या प्रत्येक पेशंटचं जे जे आशीर्वाद असतात ते प्रत्येक रक्तदात्यापर्यंत पोहोचलेले असतात. मित्रांनो, आज आपण रक्तदान शिबिर घेतलं आणि अनेक दिवसभरात कार्यक्रम होतील. बरोबर सोनू, हे व्यासपीठ बघितल्यानंतर तुझा वाढदिवस किती मोठ्या प्रमाणात असतो आणि संपूर्ण तालुक्यामध्ये मला वाटतं कुठलाही कोपरा राहिला नसेल की त्या ठिकाणाहून आपल्या तालुका जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मग देवगड असेल, वैभववाडी असेल, कणकवलीतले असेल, सर्व मित्रमंडळ धरून ठेवण्याचं काम म्हणजे एकत्र करण्याचं काम आपल्या सोनूने केलेलं आहे. जसं मागचे व्यक्ती बोलले की खरोखरच तरुण, सर्व तरुण युवा युवा सर्व मित्रमंडळी किंवा राजकारणातली आता पुढे जाणारी सर्व मंडळी ही सोनू बरोबर आहे. जसं आपण सावंत साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली ती खरोखरच तुमचं सर्वांचं सहकार्य असेल आणि भरघोस मताने सोनूला जर जिल्हा परिषद निवडून दिला तर का जिल्हा परिषद अध्यक्ष लांब नाही, कारण आपण सर्व एकत्र असल्यानंतर आपण सर्व बसून ठरवू. आमचं पत्र पण सोनूसाठी जाईल, कारण तालुक्यातले असल्यामुळे दोन तालुके अध्यक्ष आहेत, इकडे सरचिटणीस इथे आहे, त्यामुळे ते पत्र आपल्याला दूर राहणार नाही. आपल्या मतदारसंघात आल्यानंतर सोनूसाठी आपण खरोखर प्रयत्न करू. आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित आहेत. जसं वाढदिवस अनेक वेगवेगळ्या प्रकारे साजरे होतात, पण सोनूचा वाढदिवस हा वेगळ्या प्रकारे साजरा होतो, सामाजिक, शैक्षणिक या पद्धतीने साजरा होतो. मी सोनूला माझ्या गांगेश्वराला प्रार्थना करेन की आमच्या सोनूला उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य माझ्या गांगेश्वराने द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करेन. पुन्हा एकदा सोनूला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय भारत.
चिंतन सोहळ्यानिमित्त या कार्यक्रमासाठी उपस्थित सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व सोनूचे मित्रपरिवार, आमचा मित्रपरिवार फार मोठा आहे आणि या मित्रपरिवारातील हे सर्व सदस्य आहेत. सोनूही आमचा एक सदस्य आहे. अतिशय मैत्री केव्हा टिकते? ज्यावेळी स्ट्रेट फॉरवर्ड. सोनूचा स्वभाव असा आहे, स्ट्रेट फॉरवर्ड, जे असेल ते तोंडावर बोलणार, नाहीतर नाही, होय तर होय, आणि म्हणून मैत्री टिकत असते. अतिशय गेली 5-6 वर्षामध्ये मी या ठिकाणी या कार्यक्रमाला येतो. त्याच्या अगोदर सोनू म्हणत होता की आपण कार्यक्रम करतोय, पण गेल्या 5-6 वर्षामध्ये मी बघतोय आमची मैत्री अतिशय घट्ट झालेली आहे, दृढ झालेली आहे. आणि मैत्री दृढ होण्याचं कारणच एक आहे, त्याचं कारणच आहे स्वभाव. सोनूचा जो स्वभाव आहे हा स्ट्रेट फॉरवर्ड स्वभाव आहे, जे असेल ते तोंडावरती सांगणार आणि ते आपल्याला पटतं, रुचतं, आणि म्हणून हे मित्र परिवार टिकलेला आहे. सोनू सावंत यांना शुभेच्छा देताना मी एवढंच सांगेन की खरोखर जहाल मतवादी आणि दिलदार मनाचा मित्र म्हणून त्याची एक ओळख आहे. सोनू सावंत, मी घराकडनं निघालो की पहिला फोन सोनूला असतो, नंतर महेशला असतो. याचं कारण असं आहे की आम्ही एकत्र गेली 5-6 वर्ष असतो किंवा राबत असतो. या ठिकाणी राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अनेक मान्यवरांनी सांगितलं की बाबा खासदार वरवड्याचे, 2 आमदार वरवड्याचे, जिल्हा परिषद अध्यक्ष पण वरवड्याचा, तालुक्याचा सभापती राहिला तो पण शोधा जरा, म्हणजे आम्हाला वरवड्यात यायला बरं. जरा मित्रांचा पण विचार करा. बाजूला बसलेले हे म्हणतात मी पत्र देणार, ते म्हणतात मी पत्र देणार.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. अतिशय माझा मित्र झाला, मी झाल्यासारखंच आहे. आम्हाला पदापेक्षा आपला मित्र त्या जागेवर बसणं गरजेचं आहे. तिथून कसं खेचून आणायचं ही बुद्धी आमच्याकडे चांगली आहे. त्यांच्यापेक्षा जास्त आम्ही आणणार हे आम्हाला नक्कीच माहिती आहे. त्यामुळे त्यांनी तिथं बसावं, आम्ही काम करावं. हे अतिशय चांगलं योगायोग आहे आणि जे सुतोवाच असतं ते घडत असतं. ठीक आहे, राणे साहेबांच्या मनात आलं तर हे अवघड काम नाहीये, पण त्यांच्या मनात यावं लागेल आणि त्यांच्या मनात येईल त्याच वेळी हे घडेल. आणि म्हणून त्यांच्या मनात येण्यासाठी सोनू भरपूर काम करतोय, खूप काम करतोय, अगदी जीवाचा तळमळीने काम करतोय. आणि ते काम करत असताना ते कामाची पोचपावती देणे हे नेत्याचं आद्य कर्तव्य असतं आणि ते खरोखरच त्याला देतील. आणि चांगलं कर्तृत्ववान काम, त्याचं बोलणं पण तसंच आहे की जे काय द्यायचं असेल ते ताट मानेने द्या. तो कधी वाकून कोणाकडे काय घेत नाही, त्या स्वभाव तसा आहे, जे असेल ते ताट मानेने मिळायला पाहिजे. आणि म्हणून हा जो स्वभाव आहे हा स्वभाव जतन करणं फार गरजेचं आहे. प्रत्येकाचा एक वेगवेगळं स्टेटस असतो, तशाप्रमाणे सोनूचा स्टेटस आहे की त्याचा स्वभाव, आणि तो स्ट्रेट फॉरवर्ड स्वभाव आहे. आणि म्हणूनच एवढी जी या ठिकाणी आज मित्र परिवार महिला मंडळ जे जमलेले आहे हा त्याच्या मागचा त्यांची पोच पावती आहे. मी पुन्हा एकदा या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सोनूला शुभेच्छा देईन. तुझ्या मनातील ज्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तुझा मित्र म्हणून आम्ही तुझ्या सोबत आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा माझ्या स्वयंभूचरणी प्रार्थना करतो, सोनूला उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य, उत्तरोत्तर त्याची प्रगती होऊ दे अशी स्वयंभूचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आम्हाला बोलावून आमचा मान सन्मान केला त्याबद्दल सोनू सावंत मित्रमंडळाचे आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
महेशजी गुरव की एक उत्सव असतो आमच्या वरवडे गावासाठी किंवा इतर मित्रमंडळीसाठी. हे खरं आहे, कारण 2-3 वर्ष गेले, 2-3 वर्ष या उत्सवाला मी इथे वरवड्यामध्ये येत असतो. वाढदिवस म्हटला की केक कापणं आणि चॉकलेट वाटून अजून काहीतरी नाश्ता देऊन तो कार्यक्रम पूर्णत्वाला नेणं असा बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी वाढदिवस साजरा होतो. परंतु सोनू सावंतचा वाढदिवस हा फार वेगळा आहे. 100 पेक्षा जास्त रक्तदाते हे या शिबिराच्या निमित्ताने, या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान करत असतात. सोनू सावंत म्हणाले की बाकीचे कृत्रिम अवयव मिळतात, परंतु रक्त हे कृत्रिम मिळत नाही. त्याच्यामुळे असा उपक्रम राबवणं फार गरजेचं आहे आपल्या समाजासाठी किंवा आपल्या परिसरात राहणाऱ्या लोकांसाठी. मी खास करून सोनू सावंत यांची एक आठवण करून देतो की मी गेले 10-15 वर्ष सोनू सावंतांना वैयक्तिकरित्या ओळखतो, परंतु गेले 4 वर्ष आमचे फार जवळचे संबंध आले, काही व्यवहारिक आले, मैत्रीचे आले. सोनू सावंत एक असा माणूस आहे की तो बरोबर माणसातला माणूस ओळखतो. कारण जेव्हा जेव्हा आपण मदतीला सोनू सावंताकडे जातो, तो कुठल्या गावातला असू दे, कुठल्या प्रांतातला असू दे, त्याला खरोखर त्याची गरज आहे का हे ओळखून मदत करणारा जर कोण माणूस असेल तर त्याचं नाव सोनू सावंत आहे. नाहीतर असे पैसे आहेत म्हणून मदत करणारे लोक खूप आहेत, परंतु खरोखर त्या माणसाला गरज आहे का, त्याला कशाची गरज आहे हे ओळखून त्याला मदत करणं हा सोनू सावंतचा स्वभाव आहे. नाहीतर बाजारात भरपूर लोक असतात की मला मदत कर म्हणतात, त्याला मदत काय केली की ते काय करतात आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु खरोखर त्या व्यक्तीला कशाची गरज आहे हे ओळखून जर कोण मदत करत असेल, जो दोस्ती पुढे नेत असेल, तर त्याचं नाव सोनू सावंत आहे. मी खरोखर सोनूच्या या सर्व उपक्रमाला शुभेच्छा देतो. आताच मी इथे बसल्यानंतर आमचे मंडळाचे भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष बंड्या नारकर यांचा मला फोन आला की तू सोनूला शुभेच्छा दिल्या काय, जर दिल्या नसतील तर माझ्या पण शुभेच्छा दे. ते मुंबईला गेल्यामुळं इथे उपस्थित राहू शकत नाही. मी आमच्या मंडळाच्या वतीने बंड्या नारकरच्या पण सोनू साहेब आपल्याला शुभेच्छा देतो. माझ्या वतीने, माझ्या आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
गेली कित्येक वर्ष या माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या मित्रमंडळाकडून अनेक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, गरजू लोकांना मदत असेल, जिल्हा परिषदेतील शाळेतील मुलांना खाऊ वाटप, शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल, तसेच पिकअप शेड बांधणं असेल किंवा महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल, असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी आयोजित केले जातात. मी तसं बघितलं तर सुरुवातीला ज्यावेळी माझ्या मित्रमंडळींनी मला नेहमी म्हणजे ह्या कार्यक्रम करायला मला वाटतं 13-14 वर्ष असेल, त्याच्या आधी पण माझे मित्र नेहमी सांगायचे की तुझा वाढदिवस साजरा करूया, पण मला हा वाढदिवस साजरा करणं कधीही आवडायचं नाही, मी त्याच्या विरोधात होतो. परंतु नुसतं केक कापणे आणि पार्ट्या करणे असला वाढदिवस आम्हाला कधीच नको असतो. त्यामुळे एक 13-14 वर्षापूर्वी मला न सांगता माझ्या सहकाऱ्यांनी हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि त्याच्यानंतर त्या पहिल्याच रक्तदान शिबिराला 40 ते 50 जणांनी आपलं रक्तदान त्यावेळी केलं होतं. आणि आज उत्तरोत्तर प्रगती होत जसं 75, 80, 101, 150, आता जवळजवळ 150 ते 200च्या घरामध्ये रक्तदान नेहमी केलं जातं. जर ब्लड बँकेत विचारलं तर हा सगळ्यात पहिला 1 ते 2 क्रमांकाचं रक्तदान या ठिकाणी होतं. मी खरोखरच माझ्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो, कारण प्रत्येक जण आपला जसा आपल्या हिंदू धर्माचे सण साजरे केले जातात तसा माझा वाढदिवस जवळ आला की जसा सण येतो तशी ते वाट बघत असतात. प्रत्येक जण आपापल्या जेवढं काय आपलं योगदान देता येईल तेवढं योगदान देत असतात. 8 दिवसात प्रचंड मेहनत करून, आणि सांगतो की माझं पैसे पण आपल्याच पैशानं हा कार्यक्रम ते नेहमी करत असतात. त्यामुळे मी माझ्यासारखा भाग्यवान मीच असं समजतो. माझ्या तरुण सहकाऱ्यांना मी सांगतो की जो तुम्ही विश्वास आणि प्रेम माझ्यावर दाखवता तो असाच कायम राहू दे. मी त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. तसंच या वेळचा कार्यक्रम हा खास आहे, आपल्यासाठी आनंदाचा आहे, कारण या वर्षभरात जर आपण बघितलं तर आपल्या गावातील 3 सुपुत्र, एक खासदार झाले आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 2 आमच्या गावचे सुपुत्र आमदार झालेले आहेत. त्यामुळे हा आपल्यासाठी खास असा कार्यक्रम आहे. 2 दिवसापूर्वी म्हणजे काल मला राणे साहेब, निलेश, आपला नितेश साहेबांचा फोन आला, मला बोलले सोनू तुझ्या कार्यक्रमाला मला यायचं होतं, परंतु या गडबडीच्या ह्याच्यात येऊ शकत नाही, मला या वेळेला जरा तू ऍडजस्ट करून घे. तसंच आज सकाळी पण त्यांनी शुभेच्छाचा फोन केला, कार्यक्रम करून घे. मी त्यांना सांगितलं ठीक आहे साहेब, यावेळी जरी नाही आला तरी पुढच्या वर्षी मात्र पालकमंत्री बनून तुम्ही आलंच पाहिजे, आणि त्यांनी आपल्याला शब्द दिला. मी भैरवनाथासमोर प्रार्थना करतो की पुढच्या वर्षी आपले आमदार नक्कीच पालकमंत्री बनून या कार्यक्रमाला उपस्थित राहतील, एवढं या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सर्व जे आपले रक्तदाते आहेत त्यांचं खास करून अभिनंदन करतो आणि आभार मानतो, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान समजलं जातं. आपल्या सगळीकडे जर बघितलं, विज्ञानाने प्रगती केली, आपल्या बॉडीचे सगळे पार्ट रिप्लेस करता येतात किंवा कृत्रिमरित्या बनवता येतात, पण कृत्रिमरित्या रक्त कुठेही बनवता येत नाही. त्यामुळे ज्या ज्यावेळी ऍक्सिडेंट असेल, डिलिव्हरीचा पेशंट असेल किंवा एखादी सर्जरी असेल, त्यावेळी ज्या ज्यावेळी ब्लड लागतं, रक्त लागतं, त्यावेळी कुठनं कोणत्याही रक्तदात्याकडूनच रक्त घ्यावं लागतं. त्यामुळे रक्तदान हे आपलं जीवनदान समजलं जातं, श्रेष्ठ दान समजलं जातं. म्हणून जे जे कार्यकर्ते जे रक्तदान उत्स्फूर्तपणे करतात, मला तर मी या ठिकाणी <clears throat> आवर्जून सांगेन की आमच्या इथे जवळजवळ पहिल्या एक 13-14 वर्षापासनं जे रक्तदाते त्यातले 70% आजही म्हणजे नेहमी कोणतरी पकडून आणतो अशातलं कधी होत नाही. आम्ही जर लिस्ट काढली तर पहिले जे रक्तदाते होते त्याच्यातले 70% या वर्षी पण मिळतील. म्हणजे उत्स्फूर्तपणे वाट बघत असतात रक्तदान, सोनू सावंतचा वाढदिवस कधी येतो आणि रक्तदान करायला आम्ही कधी जातो. अशा प्रकारे माझ्यावर प्रेम करणारे सहकारी मिळाल्यामुळे मी परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी जमलेल्या गावातील सर्व महिला भगिनी असतील, तरुण असतील, सहकारी ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, आभार मानतो आणि धन्यवाद देतो. तसेच व्यासपीठावर जी मंडळी आलेली आहेत पुन्हा या ठिकाणी आले मला शुभेच्छा देण्यासाठी त्यांचेही आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या वरवडे गावातून सोनू सावंत हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि ते दरवर्षी त्यांचा वाढदिवस साजरा केला जातो. तर मी त्यांच्या प्रथम त्यांच्या आईला धन्यवाद देते, कारण त्यांनी आज शिवाजीसारखा पुत्र निर्माण केला. जेव्हा गर्भाशयामध्ये मुलाची वाढ होते त्यावेळी जे संस्कार केले जातात आणि तेच खरे संस्कार पुढेपर्यंत त्या मुलामध्ये रुजू होतात. त्याचप्रमाणे त्यांच्या आईने आज त्यांना जन्म दिला आणि ते आज त्यांचे संस्कार ते चालवत आहेत आणि तसंच त्यांचं पूर्ण कुटुंब त्यांना साथ देत आहे. आणि कुटुंबातून जसं आज त्यांचं कुटुंब साथ देत आहे तसंच आमच्या गावातील इतर गावातील त्यांना त्यांचे मित्रमंडळ सुद्धा साथ देतात, महिला पण साथ देतात. आणि ह्या अशा कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते अनेक कार्यक्रम ठेवतात. सामाजिक काम, सामाजिक कार्यकर्ते म्हणून ते काम करतात. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी मुलांना, शाळेतील मुलांना केक वाटप, दप्तरं वाटप किंवा जे शालेय वस्तू असतात ते ते वाटप करतात. आणि महिलांना हळदी कुंकू, गेल्या वर्षी तर सर्व महिलांना साड्या वाटल्या त्यांनी, आत्ता पण त्यांनी हळदी कुंकू निमित्ताने वस्तू वाटप केल्या. असे अनेक प्रकारे ते महिलांसाठी सुद्धा तत्पर असतात. आणि कुठच्याही सामाजिक कार्यकर्ता म्हणून ते जात पात किंवा इतर काही मानत नाही, सर्वांशी आपण माणूस म्हणूनच बघत असतात आणि माणूस म्हणून त्याने आजपर्यंत आमच्याजवळ सगळ्या लोकांजवळ बघितलं आहे. आणि ते समाजकार्य करता म्हणून आज कोणत्याही लोक जरी गेली त्यांच्याजवळ, कुठच्याही कामाला गेली तरी ते तत्पर असतात आणि ते काम ते काटोकाटपणे आठवणीत ठेवून ते पूर्ण करतात, लोकांना साथ देतात. आणि आज त्यांना वाढदिवसानिमित्त, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देते व त्यांचं आयुष्य भरभराटीचं हो आणि असेच त्यांनी दरवर्षी वाढदिवस साजरे करावे. त्यानिमित्ताने आमच्या गावात हा एकच वाढदिवस असा साजरा केला जातो की सोनू सावंतांचा, असा त्यांचा दरवर्षी वाढदिवस साजरा करावा व्हावा आणि आमच्या महिला एकत्र याव्यात असे मी त्यांना परत एकदा त्यांच्या आईला धन्यवाद देते आणि त्यांची पत्नी पण त्यांच्यासोबत असते, सौ राधिका मॅडम, त्या पण त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करत असतात. तसेच त्यांनी ह्याच्या पुढच्या आयुष्यात पण त्यांनी सामाजिक काम करावं अशी मी त्यांना एक विनंती करते आणि त्यांना परत एकदा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.